नमस्कार मंडळी, आज मी गव्हाच्या पिठापासून एकदम क्रिस्पी अशी कचोरी केलेली आहे. ही कचोरी तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा तुम्ही आप्पे पॅनमध्ये सुद्धा करू शकता. मी डीप फ्राय करून तयार केलेली ही कचोरी आहे, खायला खूप जास्त टेस्टी लागते, तर नक्की ट्राय करून बघा. पण त्याआधी जर का तुम्ही अजून आपल्या Nagari Thaska या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर त्यासाठी लागणारा आता आपण मसाला बघूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे धणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. आता हे जाडसर ह्याचं हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. इकडे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पीठ चांगलं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. पीठ छान चाळून झालं की मग याच्यामध्ये आपल्याला हे जे कचोरी आहे ते एकदम क्रिस्पी व्हावी याच्यासाठी आपण याच्यामध्ये बारीक रवा घालणार आहोत. बारीक रवा घालून घ्यायचा. त्याचबरोबर मी याच्यामध्ये घालणार आहे ओवा. ओवा असा अशा पद्धतीने हातावरती क्रश करून घालायचा आहे. चवीनुसार थोडंसं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. व्यवस्थित हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून झालं की मग काय करायचं, थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आणि गव्हाचं कणिक जसं भिजवतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ एक पंधरा मिनिटांसाठी मी तसंच भिजत ठेवत आहे. इकडे मी चार बटाटे उकडून त्याची साल काढून स्मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण इकडे स्टफिंग तयार करून घेऊयात. तर कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. त्याचबरोबर जो तयार केलेला मसाला होता तो मसाला सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरती साधारण एक ते दीड मिनिटांसाठी हा मसाला फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये उकडून स्मॅश केलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा घालून झाला की म्हणजे आपल्याकडे जे सुके मसाले असतात ते यामध्ये घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचं. इथे मी थोडीशी धना पावडर घातलेली आहे, त्याचबरोबर थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली आहे. हिरवी मिरची घातल्यामुळे लाल मिरची पावडरचं प्रमाण मी थोडंसं कमी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आमचूर पावडर घालायची, थोडासा चटपटीतपणा यावा यासाठी आमचूर पावडर जर का तुमच्याकडे नसेल तर अर्धा लिंबू देखील तुम्ही इथे पिळू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं की मग बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे जे स्टफिंग आहे ते रेडी झालेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून थंड करून घ्यायचं. साधारण एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे थंड होतं. थंड झालं की मग काय करायचं आहे, जे आपण कणिक मळलं होतं ते पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. त्याचा एक गोळा घ्यायचा, अशा पद्धतीने त्याची पारी तयार करायची. त्याच्यामध्ये हे जे स्टफिंग तयार केलं होतं ते घालून घ्यायचं. याच्या सगळ्या कडा व्यवस्थित लॉक करून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे याचा. तुम्ही बघू शकता इथे लाडवाप्रमाणे अगदी. हे सगळे पीसेस आहेत ते मी इथे रेडी करून घेतलेले आहेत. आता हे मी डीप फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर का अजून हेल्दी बनवायचं असेल तर तुम्ही अप्पा पॅनमध्ये सुद्धा हे फ्राय करू शकता. कमी तेलामध्ये पटकन फ्राय होतात आणि खायला सुद्धा एकदम हेल्दी. तर मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल एकदम कडकडीत गरम नाहीये पाहिजे, थोडंसं तेल गरम झालं की मग याच्यामध्ये हे सगळे जे बॉल्स तयार केले होते ते घालून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. लो फ्लेमवरती आपल्याला हे छान लाल रंगाचे होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने साधारण सात ते आठ मिनिटं लागली मला हे सगळे बॉल्स फ्राय करायला. तर अशा पद्धतीने पहिली बॅच झाली, आता दुसरी बॅच सुद्धा मी फ्राय करून घेते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान रेसिपी आहे, खायला खूप जास्त टेस्टी लागते. तुम्ही हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. मी इथे टोमॅटो सॉस सोबत सर्व केलेली आहे. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया, बाय.